आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
कवठेमहांकाळ येथे संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रम. कवठेमहांकाळ येथील एन टी पाटील नगरमधील श्री गजानन महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने श्री संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याची माहिती माजी नगरसेवक अशोक तात्या पाटील यांनी दिली. यावेळी बोलताना अशोक पाटील पुढे म्हणाले की, बुधवार दिनांक चारपासून रविवार दिनांक आठ अखेर सकाळी सात ते साडेआठ श्री गजानन विजय ग्रंथाचा सामुदायिक पारायण सोहळा होणार आहे. तर बुधवार दिनांक चार ते शनिवार दिनांक सात अखेर सायंकाळी सहा ते रात्री आठ अनुक्रमे मुक्ताई महिला भजनी मंडळ मणेराजुरी, राधाकृष्ण महिला भजनी मंडळ कुमठे, दरही दम अकॅडमी शाखा कवठेमहांकाळ, सत्यसाई सेवा समिती कवठेमहांकाळ यांचा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तर रविवार दिनांक आठ रोजी सकाळी नऊ ते अकरा विठ्ठल मंदिर भजनी मंडळ बोरगाव यांच्या भजनाचा कार्यक्रम होऊन आरती व नंतर फुले टाकून महाप्रसादाचे वाटप केले जाणार आहे. तर याचा तमाम भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहनही त्यांनी केले आहे. यावेळी राहुल लोहारसह भाविक भक्त उपस्थित होते. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी मुख्य संपादक चंद्रकांत जगताप, बनेवाडी.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.